असे मोठे व्हिडिओ टाकून छान पद्धतशीर माहिती देण्याचे खूप हौस, पण घरच्या कामातून वेळच मिळत नाही आणि मोठ्या व्हिडिओला काही बोलायला जमत नाही. तर मागे एक शॉर्ट व्हिडिओ मटन सुक्याचा टाकलेला आहे, त्याला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही. तर असाच प्रतिसाद या देखील व्हिडिओला द्या आणि कमी साहित्यात बनवलेली मटनची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. इथे 1 किलो मटन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर त्याला मीठ, थोडंसं धने पावडर, हळद लावून छान मटणाला चोळून घ्यायचं हाताने. म्हणजे मीठ, हळद आणि धने पावडर मटनमध्ये छान मुरलं जातं आणि जेव्हा आपली भाजी बनवून तयार होते तेव्हा मटण जेव्हा आपण खातो तेव्हा त्याची चव एक निराळीच असते, खूप छान चवीला लागतं. अशा पद्धतीने मटण चोळून घेतले. 10 मिनिटांसाठी याला रेस्ट द्यायचे. 10 मिनिटांनंतर एक कुकर गॅसवर ठेवला, दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. ते पाणी आपल्याला शिजवण्यासाठी वापरायचे. इथे 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्येच 2 मोठे बारीक चिरलेले कांदे आहेत ते घातले. आता कांदा आपल्याला फक्त मिनिटभर परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर नाही करायचा, कारण जास्त लालसर केला की तो मटण शिजल्यानंतर वरती तरंगला जातो आणि तो दिसायला छान दिसत नाही किंवा अळणी रस्सा छान लागत नाही. त्यानंतर मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, ती देखील मी 1 मिनिटासाठीच परतली, फक्त त्याचा कच्चा वास जो असतो तो जाईपर्यंत. आणि त्यानंतर जी मटण आपण हळद, मीठ आणि धने पावडर लावून ठेवलं होतं ते कुकरमध्ये टाकून छान 5 ते 7 मिनिटापर्यंत आपल्याला झाकण न लावता छान परतून घ्यायचे. म्हणजे मटणाला लावलेले जे सगळे सुके मसाले होते आणि कांदा, अद्रक लसूणची पेस्ट सगळी मटणाला लागली जाते आणि मटण खूप छान लागतं चवीला. तर अशा पद्धतीने 5 ते 7 मिनिटं मी सतत फिरवून त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटं आपण असंच वाफेवर मटण शिजवून घ्यायचे. 5 मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता छान तेल सुटलेलं आहे मटणाला आणि दिसायला पण सुंदर दिसत आहे मटण. तर अशा पद्धतीने आपलं मटण आता शिजवण्यासाठी गरम पाणी घालायचं आपल्याला. त्यासाठी इथे एक तांब्या इतकं मी गरम पाणी घातले. जास्त देखील मटण शिजवताना पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे आपली जेव्हा कुकरची शिट्टी होते तेव्हा त्या शिट्टीतून आपलं पौष्टिक जो अळणी रस्सा आहे तो बाहेर निघला जात नाही आणि आपल्याला पुरेपूर अळणी रस्सा पूर्णपणे मिळाला जातो. तर अशा पद्धतीने 3 शिट्ट्या करून आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचे. आता मटण शिजते तोपर्यंत आपण याचं वाटण तयार करूया. वाटण एकदम साधंसुधं आहे, घरगुती साहित्यामध्येच बनवून घेणार आहोत. फक्त पुदिना, कोथिंबीर, अद्रकचा तुकडा, हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या, फक्त एवढंच एकच वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण रस्सा भाजी बनवायची नाही, आपल्याला मटण सुक्कं बनवायचं आहे, त्यामुळे एवढ्याच वाटणाचा वापर करणार आहोत. इथं 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मटण देखील आपलं शिजलेलं आहे. आपण पाणी एकदम व्यवस्थित टाकल्यामुळं आपलं अळणी पाणी देखील उतू गेलेलं नाहीये. आपल्याला अळणी पाणी जेवढं पाहिजे होतं तेवढं मिळालेलं आहे. आणि असेही आपण आज सुक्कं मटण बनवणार आहोत, त्यामुळे अळणी रश्श्यामध्ये तुम्ही तांदूळ टाकून अळणी भात सुद्धा बनवू शकता किंवा घरामध्ये लहान मुलं असतील त्यांना भाताबरोबर सुद्धा खायला देऊ शकता.
किंवा सूप म्हणून तुम्ही देखील पौष्टिक अळणी रस्सा पिऊ शकता. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यामध्ये 2 ते 3 पळ्या इतकं तेल घातलं, आवडीनुसार गरम मसाले घेतलेले आहेत आणि जे हिरवं वाटण तयार केलं होतं ते पूर्ण त्या तेलामध्ये टाकून छान मिनिटभर असं परतून घेतले. त्याचा थोडासा कच्चापणा गेला की त्यामध्ये परत हळद घालायची, धने पावडर घालायचे आणि इथं घरकुल मसाला नसल्यामुळे मी इथं मीठ मसाला वापरलेला आहे, म्हणजे मटन मसाला वापरलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर मी असं झणझणीत मालवणी मसाला वापरला आहे, जो मी घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर या मालवणी मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला एकदा नक्की कमेंट करा, मी तुम्हाला नक्की शेअर करेन. त्यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला शिल्लक राहिला होता हिरव्या वाटणाचा, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील मी छान परतून घेतलेलं आहे. तर आपल्याला 2 ते 3 मिनिटं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचंय. आणि या वाटीमध्ये जे तुम्ही पाहत असाल ते खोबरं मी गॅसवर भाजून त्याची बारीक पावडर अशी बनवून घेतलेली आहे. अशी पावडर करून एकदाच जर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तर ऐनवेळी कोणतीही रस्सा भाजी किंवा नॉनव्हेज भाजी करताना खूप सोपी जाते आणि झटपट असा स्वयंपाक तयार होतो. तर हीच पावडर मी 2 ते 3 चमचे आपण मटण सुक्कं बनवण्यासाठी वापरलेली आहे. त्यानंतर 1 चमचा अळणी रस्सा आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे, तो देखील आपल्याला त्या मसाल्यामध्ये छान 5 ते 7 मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं की त्यामध्ये आपल्याला आता जे मटण शिजवून घेतलं होतं ते एका झाऱ्याने फक्त मटण जे आहे ते आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचे. आणि याचा जो स्टॉक उरलेला असतो तो तुम्हाला तर मी सांगितलेला आहे, तुम्ही अळणी भात बनवून खाऊ शकता किंवा सूप म्हणून पिऊ शकता. अशा पद्धतीने मटण सुक्कं आपलं एकदम छान पद्धतीने छान मसाले मटणाला लावून घ्यायचे. याच्याऐवजी तुम्ही ओल्या नारळाच्या खोबऱ्याचं सुद्धा वाटण घालू शकता. ओल्या नारळाचं सुद्धा सुक्कं मटण खूप भारी लागतं, एकदा नक्की ट्राय करा. आता त्यानंतर सगळ्यात शेवटी मी कसुरी मेथी हातावर चोळून ते देखील मटणावर छान टाकून घेतलेली आहे. मस्त हिरवीगार कोथिंबीर ती सुद्धा पसरवून घेतली आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि छान असं मटणाला परतून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मटण दिसायला पण खूप छान दिसते आणि बघता क्षणी खावंसं वाटते. तर एवढं छान मटण बनतं, एकदम कमी साहित्यात, जास्त अट्टहास न करता आपण छान रेस्टॉरंट ढाबा स्टाईल मटण घरच्या घरी बनवू शकतो. तर तुम्ही देखील जर मटण बनवायचा विचार करत असाल तर एकदा साधी सोपी अशा पद्धतीने मटणची रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर सगळ्यात शेवटी मी एक पळी इतकं पुन्हा एकदा मटणचा अळणी रस्सा घातलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मी मिनिटभर तेल सुटेपर्यंत या मटणाला फक्त वाफेवर शिजवून घेणार आहे. मटण तर आपलं अगोदर शिजलेलं आहे आणि दिसायला देखील खूप छान दिसते. 5 मिनिटं मटणाला अशीच वाफ द्यायची आणि त्यानंतर ताटामध्ये सुक्कं मटण, मटण रस्सा, अळणी रस्सा, भात, भाकरी, लिंबू कांदा बरोबर मस्त मटणाची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की.